श्री अंबाजोगाई क्रीडा सांस्कृतिक व व्यायाम मंडळाच्या वतीने आयोजित केलेल्या राज्यस्तरीय खुल्या पुरुष एकेरी आणि पंधरा वर्षाखालील मुले एकेरी बॅडमिंटन स्पर्धेचे राज्यस्तरीय आयोजन करण्यात आले होते. ही स्पर्धा दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर ते एक डिसेंबर दरम्यान यशवंतराव चव्हाण महाविद्यालय इंडोर हॉलमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या स्पर्धेचे उद्घाटन मानवलोकचे कार्यवाह अनिकेत भैया लोहिया यांच्या हस्ते करण्यात आले होते. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ॲडव्होकेट राजेश्वर आबा चव्हाण हे होते. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून पोलीस उपाधीक्षक अनिल चोरमोले, तहसीलदार विलास तरंगे, शिवाजी शिरसाट, बबन भैया लोमटे, डॉक्टर राजेश इंगोले, प्राचार्य शिवाजी शिरसाट, शिवकुमार निर्मळे, अविनाश मुडगावकर व संयोजक प्रवीण भैया देशमुख यांच्यासह अनेक मान्यवरांनी उद्घाटन केले. या राज्यस्तरीय बॅडमिंटन स्पर्धेचे बक्षीस वितरण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर नरेंद्र काळे, अंबाजोगाईचे माजी नगर उपनगर माजी नगराध्यक्ष राजकिशोर पापा मोदी, आनंददादा लोमटे, डिगुळांबाचे सरपंच बाळासाहेब सोनवणे, डॉक्टर राजेश इंगोले, दिनेश भैया लोमटे, अमर लोहिया, संयोजक प्रवीण देशमुख यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात विजेत्या स्पर्धकांना रोख पारितोषिक व सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. तीन दिवस चाललेल्या राज्यस्तरीय बॅडमिंटन स्पर्धेसाठी राज्यभरातून शहात्तर संघाने उपस्थिती दर्शवली होती. पाहूया राज्यस्तरीय बॅडमिंटन स्पर्धेचे बक्षीस वितरण सोहळा Ambajogai Darshan न्यूज चॅनलचे संपादक श्री सतीश मोरे यांनी टिपलेला थोडक्यात वृत्तांत.
मॅचेस या ठिकाणी घेतलेल्या आहेत. या स्पर्धेमध्ये चौथी जागा त्याने मिळवलेली आहे. तो शिवम चौरे, रायगड या खेळाडूला आणि आपल्याला पाच ट्रॉफी त्याला शुभेच्छा. मी विजयदादा चौधरी साहेबांना विनंती करतो, आपण या विनंती विकास.
आणि आणि यावर्षी पहिला आणि
आणि
शुभेच्छा.
आणि तुमच्या
अशा शुभेच्छा सर्व उपस्थित आमंत्रित सर्वांना अंडर थर्टीन ते चौदा आणि
व व्यायाम मंडळ यांचं मनापासून धन्यवाद. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण स्पर्धा भरवल्या आणि तुम्हाला खरंच प्रामाणिकपणे सांगायचे झालं तर हे जे वातावरण आपण ते राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर असं उत्स्फूर्त प्रॅक्टिस करणार. प्रामाणिकपणे आम्ही खेळतो, आम्ही खेळतो नॅशनल टुर्नामेंट, या सर्व संकल्प, वसीम, हे सर्व नॅशनल प्लेअर आम्ही सर्व ठिकाणी खेळतो, पण आम्हाला असा अनुभव कधी येत नाही. फारच म्हणजे इतका लोकांचा प्रतिसाद असतो, असं वाटतं की रॅकेट ते पण खेळते आमच्यासोबत, असं इतके इच्छुक लोक आहेत सर्व. आणि मी त्यांना रिक्वेस्ट केली की दरवर्षी तुम्ही अशा स्पर्धा भरवा आणि जबाबदारी आमची पण आहे की आम्ही रेग्युलर येऊन खेळणार या स्पर्धा. आणि बाकी सर्व सर्व धन्यवाद. तुम्ही ही स्पर्धा खरंच अं, यशस्वी ठरवली. सर्वांचे मनापासून धन्यवाद. तो मैं thank you बोला था कि इतने सारे सीनियर थे, जैसे वसीम दिया होगा, संजू दिया होगा, ऋषिकेश दिया होगा, उसके साथ में खेलने का मौका मिला, बड़ी बात है। तो thank you.
Shri Ambajogai क्रीडा सांस्कृतिक व व्यायाम मंडळ अंबाजोगाई प्रेक्षक वर्ग, सर्वांना नमस्कार. स्पर्धकांना भरपूर प्रेम आणि आशीर्वाद. जेव्हा ही स्पर्धा अनाऊन्स झाली आणि अंबाजोगाईला जेव्हा यायचं होतं, तेव्हा एक मला धाकधूक होती. कसं असेल, काय असेल, परंतु इथे आल्यानंतर म्हणजे मी फक्त माझं सांगत नाहीये, इथे येऊन गेलेल्या प्रत्येक पालकाचं हेच मत असणार आहे. मी आत्मविश्वासाने सांगतो की अतिशय उत्कृष्ट पद्धतीने या पूर्ण टीमने ही स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडली. कोणत्याही क्षणात हाती घेताना तीन ते चार गोष्टी महत्वाच्या.
आवाज वाढव ना.
पहिली गोष्ट असते विजन.
वाढव.
तर नुसतं विजन असून उपयोग नाही. विजनच्या नंतर दुसरा भाग असतो तो म्हणजे प्रचंड इच्छाशक्ती. तिसरा भाग आहे एक्झिक्युशन. आता इथे जे मी पाहिलं, जो काही माझा थोडाफार देशातला आणि परदेशातला अनुभव आहे, मला असं वाटतं या टीमने प्रवीण देशमुख सर आणि त्यांची जी काही सर्व सर्व मेंबर जे थोर आहेत, थोरले आहेत, जे छोटे आहेत, त्या सर्वांनी एक पायंडा रचला आहे. म्हणजे जे जे तरुण मंडळी आहेत त्यांना पुढे मागे जर काही स्टार्टअप वगैरे काही करायचं असेल तर त्यांनी याचे एक मॉडेल बघावं की कोणत्या पद्धतीने त्यांनी ही स्पर्धा राबवली. टीम वर्क काय असतं हे आपल्याला इथे बघायला मिळतं. आता स्पर्धा राबवली, मी जातो स्पर्धा कंडक्ट केली जाते, परंतु तिथे तो विद्यार्थी किंवा तो जो स्पर्धक आहे तो काय घेऊन जातो हे महत्वाचं आहे, कारण का कुठेतरी मोटिवेशन महत्वाचं असतं. मला असं वाटतं इकडे जी कोणी मुलं खेळली ते त्यांच्या आयुष्यात या स्पर्धेमुळे शंभर टक्के मोटिवेटेड होतील. ज्या रीतीने तुम्ही इथे सत्कार केला, आज जे काही स्पर्धेत तुम्ही खेळले ते त्यांचा परफॉर्मन्स टेन टाइम्स पुढच्या स्पर्धांमध्ये वाढवतील आणि कशी मेहनत घेतील हा मला संपूर्ण आत्मविश्वास आहे. तुम्ही ज्या रीतीने आमची सोय केली, जो काही पाहुणचार केला, त्याला एक ह्युमन टच आहे. काही गरज नव्हती, आम्ही कुठेच पाहत नाही. चहा तुम्ही दोन दोन वेळा घेत होता, नाश्ता होता, जेवायला होता, तर तुमचा एकही टीम मेंबर नुसतं करायचं म्हणून हे करत नाही. चहा घेतला आहे की नाही, नाश्ता घेतला आहे की नाही, एकदा घेतल्यानंतर पुन्हा दुसऱ्यांदा घ्या हा आग्रह होता. आणि याचा खूप खूप कौतुक. स्टार्टअप आयडियामध्ये एक कॉन्सेप्ट आहे, under promise and over deliver. नेहमी काय होतं की आपण ओव्हर प्रॉमिस करतो आणि अंडर डिलिव्हर करतो, म्हणजे खूप मोठ्या मोठ्या गोष्टी सांगतो आणि नंतर मग त्याचा आउटपुट खूप कमी असतो. इकडे एक्झॅक्टली जे पाहिजे ते भेटायला. ओके, इथे तुम्ही काय केलं, अंडर प्रॉमिस केलं, पण जे काय केलं ते ओव्हर डिलिव्हर. तर तुमचं खरंच सगळ्यांनी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवल्या.
माझं मत सांगतो मी, ज्या रीतीने तुम्ही ही स्पर्धा कंडक्ट केली, तुम्ही अंबाजोगाईला एक ब्रँड म्हणून प्रपोज केला आहे. पालक म्हणून आमची काही इच्छा, तुम्ही आम्हाला आता स्पॉईल केलं. ओके, आता आम्ही जिथे जिथे जाऊ, आमची अपेक्षा असेल की असंच व्हायला पाहिजे. ओके, पण होणार काय माहिती, ज्या लेवलला तुम्ही हे केलंय, मला तरी वाटतं हे परत कुठेच होणं शक्य नाही. तुम्हाला जर तुम्हाला आमचा यायचं असेल तर पुढच्या वर्षी पुन्हा एक टुर्नामेंट झालं यावंच लागणार. सर्वांना विनंती, प्लीज पंधरा वर्ष पंधरा वर्ष झाले टुर्नामेंट पुढच्या वर्षी जर तुम्ही ऑर्गनाईज केली तर हा गट वेळेवर योजना पुन्हा ठेवा, आम्ही पुन्हा येऊ. शेवटची एक गोष्ट, जे काही स्पर्धक आहेत आज जे जिंकले त्यांचं खूप खूप कौतुक, जे आज हारले त्यांचंही कौतुक, जे काल परवा हरून गेले त्यांचंही कौतुक. ऑर्गनायझर्सनी आणि खास करून पालकांनी एक गोष्ट समजणं खूप महत्वाचं आहे. प्रोसेस महत्वाची. ओके, प्रोसेस महत्वाची. जे हरून गेले त्यांनी खचून जायची काहीच गरज नाही. तुम्ही आला, तुम्ही खेळा, खेळण्यातच तुमचं जिंकलं. ओके, आज जी मुलं जिंकली त्यांनी ते तसंच चालू ठेवा. जे आज मुलं हरलेली आहेत किंवा जे अगोदर मुलं हरून ऑलरेडी आपल्या गावी गेली आहेत, त्यांनी पण ती प्रोसेस चालू ठेवावी, कारण टाइम महत्वाचा असतो. प्रत्येकाची वेळ येते, प्रत्येक जण प्रोसेसमध्ये राहणं महत्वाचं आहे. एवढं सांगून मी सर्वांचे पुन्हा आभार मानतो.
या स्पर्धेसाठी उपलब्ध करून दिलं, त्यांचेही या ठिकाणी आभार व्यक्त करतो. बीड जिल्हा बॅडमिंटन असोसिएशनचे अध्यक्ष माननीय अमरसिंह भैया पंडित यांचे सुद्धा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. महाराष्ट्र बॅडमिंटन असोसिएशन.
बॅडमिंटनच्या राज्यस्तरीय स्पर्धेचं बक्षीस वितरण आपल्या हातून झालं, काय वाटतंय?
अंबाजोगाई क्रीडा सांस्कृतिक व व्यायाम मंडळ आणि अंबाजोगाई असोसिएशन यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या या राज्यस्तरीय बॅडमिंटन स्पर्धेमध्ये खूप चांगल्या पद्धतीचे स्पर्धक आणि संघ या ठिकाणी आले होते. त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं राज्यस्तरीय खेळाडूंनी आपला खेळ या ठिकाणी दाखवला. अ, संयोजकांनी खूप चांगल्या पद्धतीचं आयोजन केलं असंच या ठिकाणी खेळाडू आणि त्यांच्या कोचनी सांगितलं. त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
महाराष्ट्र बॅडमिंटन असोसिएशन, बीड जिल्हा बॅडमिंटन असोसिएशन तसेच श्री अंबाजोगाई क्रीडा सांस्कृतिक व व्यायाम मंडळाच्या वतीनं यावर्षी बॅडमिंटन राज्यस्तरीय स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या होत्या. स्पर्धेचं आयोजन अठ्ठावीस नोव्हेंबर ते एक डिसेंबर या कालावधीत होतं. या स्पर्धेसोबतच यावर्षी प्रथमतः आम्ही अंडर फिफ्टीनच्या स्पर्धा सुद्धा या ठिकाणी बॉईजच्या आयोजित केलेल्या होत्या. या स्पर्धेसाठी संपूर्ण महाराष्ट्रातून चांगला असा प्र- प्रतिसाद आम्हाला या स्पर्धेला भेटला. अंडर फिफ्टीनच्या जवळपास चौऱ्याहत्तर खेळाडूंनी प्रवेशिका या स्पर्धेसाठी नोंदवलेल्या होत्या. तसेच पुरुष एकेरी स्पर्धेसाठी जवळपास एकोणसाठ ते साठ खेळाडूंनी यासाठी या खेळ- स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता. या स्पर्धेचं वैशिष्ट्य म्हणजे पुरुष एकेरी स्पर्धा आम्ही सातत्याने पाच वर्षे या ठिकाणी अंबाजोगाईत आयोजित करत आहोत. पण प्रथमतः अंडर फिफ्टीनच्या म्हणजे जे महाराष्ट्राचं भविष्य आहे ते भविष्य आपल्या अंबाजोगाईत येऊन खेळावं असा मानस आमच्या मंडळाचे अध्यक्ष प्रवीण भैया आणि मंडळाचे उपाध्यक्ष आदरणीय रणजित चाचा लोमटे यांच्या संकल्पनेतून आम्ही अंडर फिफ्टीनच्या सुद्धा स्पर्धा या ठिकाणी आयोजित केल्या. चांगला प्रतिसाद या स्पर्धेसाठी आम्हाला मिळाला. या स्पर्धेमध्ये आज एक डिसेंबरला स्पर्धेचा सर्व फायनलच्या मॅचेस संपल्या आणि आम्हाला विजेते खेळाडू या ठिकाणी मिळालेले आहेत. या स्पर्धेचं वैशिष्ट्य म्हणजे आम्ही नुसतं विजेत्या चार खेळाडूंना बक्षीस देऊन या ठिकाणी थांबत नाही, तर स्पर्धेची रंजकता वाढावी ही गोष्ट लक्षात आल्यापासून मागच्या तीन वर्षापासून जे खेळाडू क्वार्टर फायनलसाठी क्वालिफाय होतात त्या खेळाडूंना सुद्धा रोख पारितोषिक आम्ही या ठिकाणी वितरित करतो. ते पारितोषिक आम्ही कालच त्या या ठिकाणी वितरित केलेलं आहे. आज जे विजेते खेळाडू झालेले आहेत त्यांची नावे खालीलप्रमाणे. अंडर फिफ्टीन चे जे खेळाडू होते त्यामध्ये चौथ्या क्रमांकावर आलेला आहे शिवम चौरे, रायगड. तिसऱ्या प्लेससाठी आलेला आहे यश मोरे आणि या स्पर्धेचा उपविजेता ठरलेला आहे कृत्य पटेल, ठाणे आणि या स्पर्धेचा विजेता विश्वजित थावील. विश्वजित थावील हा नाशिकचा खेळाडू आहे आणि त्याची नुकतीच आता राष्ट्रीय स्पर्धा आपली होणार आहे. त्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी महाराष्ट्राचा जो संघ जाणार आहे त्या संघाचा तो कर्णधार आहे आणि एवढा मोठा खेळाडू आपल्या या अंबाजोगाई सारख्या शहरात येऊन या ठिकाणी स्पर्धेत सहभागी होतो, हे खरंच आमच्यासाठी व आमच्या सर्व अंबाजोगाईकरांसाठी ही अभिमानाची बाब आहे. तसेच पुरुष एकेरी स्पर्धेमध्ये चौथ्या क्रमांकाला जो सातत्याने या स्पर्धेमध्ये भाग घेतो असा ऋषिकेश होले नाशिक हा चौथ्या क्रमांकावर राहिलेला आहे. दिग्विजय सिंह राजपूत हा थर्ड प्लेसवर राहिलेला आहे. दिग्विजय सिंह मागच्या दोन स्पर्धेपासून या स्पर्धेसाठी येतो, पण त्याला यश या स्पर्धेमध्ये मिळालेलं नव्हतं. पण दोन हजार चोवीस रोजी त्यानं तृतीय क्रमांक या स्पर्धेमध्ये मिळवला. त्याचं सुद्धा मी कौतुक आणि अभिनंदन या ठिकाणी करतो. सेकंड रनरअप राहिलेला आहे संकल्प गुराला. संकल्प गुराला विषयी सांगायचं झालं तर मागच्या दोन स्पर्धेचा तो विजेता राहिलेला आहे आणि यावर्षी तो या स्पर्धेसाठी उपविजेता ठरलेला आहे. त्याचं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि सातत्यानं दोन वर्ष विजेता होणारा वसीम शेख हा हा सुद्धा दोन हजार चोवीसच्या या स्पर्धेचा विजेता ठरलेला आहे. आता पुढील वर्षी होणाऱ्या स्पर्धेसाठी कदाचित तो हॅट्रिक या ठिकाणी नोंदवेल अशी मी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि त्याचं सुद्धा कौतुक आणि अभिनंदन सर्व श्री अंबाजोगाई करांकडून मी त्याचं करतो. स्पर्धा यशस्वी, राज्यस्तरीय स्पर्धा यशस्वी करणं हे काही एकट्या दुकट्याचं काम नाही. आपण मागच्या तीन दिवसापासून पाहतोय, सगळी व्यवस्था या ठिकाणी रोख आणि ठोक या ठिकाणी असते. त्याचं पावती रूपात आम्हाला या ठिकाणी मिलिंद आव्हाड यांनी कौतुक आमचं केलं, पण हे कौतुक आमचं नसून संपूर्ण अंबाजोगाईकरांचं आहे. कारण ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी प्रेक्षक येतात, तुम्ही सगळेजण याला प्रसिद्धी देता, तुमचं सुद्धा या ठिकाणी भरभरून कौतुक आणि आभार मी या ठिकाणी व्यक्त करतो. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी जसं मी सांगितलं की आमचे मार्गदर्शक बबन भैया लोमटे, पुन्हा उपाध्यक्ष रणजित चाचा लोमटे, महेश काका लोमटे, मुन्ना भैया देशमुख, शरद भैया लोमटे, हे सगळे जे गुड मॉर्निंग एक ग्रुप चालतो जे की सकाळी फिरायला वगैरे सगळेजण एकत्रित असतात, तंदुरुस्तीसाठी ते सगळेजण एकत्रित असतात. पण ह्या मॅचेस म्हणले की ते तिकडून आमच्या सोबत येऊन आमच्या खांद्याला खांदा लावून ह्या ठिकाणी या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करतात. यांचं सुद्धा मी या माझ्या वतीनं आणि आमच्या श्री अंबाजोगाई क्रीडा सांस्कृतिक व व्यायाम मंडळाच्या वतीने आभार व्यक्त करतो. या स्पर्धेमध्ये जवळपास आमचा चाळीस जणांचा ग्रुप आहे. अगदी बारा वर्षापासून ते पासष्ट वर्षापर्यंतचे सर्व व्यक्ती यामध्ये या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी आदरणीय प्रवीण भैया देशमुख यांच्या नेतृत्वाखाली एकत्रित येतात. आम्ही दरवर्षी एकत्रित खेळतोच, पण या स्पर्धेच्या निमित्तानं ही आमच्यासाठी एक पर्वणी असते आणि सगळेजण त्यांचे काम, उद्योग सगळं सोडून या ठिकाणी या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी येतात. या स्पर्धेच्या निमित्तानं मी सर्व अंबाजोगाईकरांचे आणि या स्पर्धा यशस्वी करणाऱ्या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.